जय महाराष्ट्र मंडळींनो. मुकेश अंबानी यांनी एक वक्तव्य केलं होतं, रिलायन्स ही गुजराती कंपनी आहे आणि गुजरातीच कंपनी राहणार. तर मित्रांनो, त्यावरती महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पडसाद उमटत आहेत. रिलायन्स ही भारतीय कंपनी आहे असं म्हटलं असतं तर वावगं ठरलं नसतं, परंतु त्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आमचे मित्र मंगेश मिस्किन यांनी माय मराठी फाउंडेशनचं ते काम करतात, त्यांनी jio कंपनीला फोन लावून कशा पद्धतीने त्यांचा उद्धार केला हे पाहूयात या ऑडिओ क्लिपमध्ये.
हॅलो.
नमस्कार, मैं नेहा jio से बात कर रही हूँ.
नमस्कार, मराठीत बोला.
हाँ, कधी मिस्टर मंगेश जी jio से बात कर रहे हैं?
हो, पण मराठीत बोला. jio मधून बोला नाहीतर कुठून बोला, मराठीत बोला ना.
जी सर, jio मधनं बोलते.
हा, बोला.
आपला जो jio number जो आहे ज्यामध्ये तुम्ही पोर्ट आउट करिता मेसेज सेंड केलेला आहे, तर आपल्याला काय असुविधा होत आहे त्यामुळे तुम्ही दुसऱ्या नंबरमध्ये म्हणजे तुम्ही पोर्ट आउट करत आहात?
हं, केलाय ना. कारण तुमचे मालक अंबानी बोलतायत की गुजराती कंपनी आहे, मग मी कशाला ठेवू? आम्ही महाराष्ट्रात राहतो ना.
जी मिस्टर, मी सांगू इच्छिते मिस्टर मंगेशजी की आपल्याला जे पण असुविधा होती आहे त्याकरिता मी माफी मागू इच्छिते.
हं. तुम्ही कशाला माफी मागताय?
आपल्याला
तुम्ही कर्मचारी आहेत, तुमचे मालक बोललेत ना. ते जसे मीडिया समोर बोलले तसं बाहेर बोलले पाहिजेत.
जी, समजू शकते आपल्याला जे पण प्रॉब्लेम येऊ शकतो. जी.
हं.
समजू शकते आपल्याला जे पण प्रॉब्लेम येत आहे त्याकरिता.
ओके.
मी आपल्याला नम्र निवेदन करू इच्छिते की आपलं तुमचा जे नंबर जो आहे, ठीक आहे, ज्याच्या तर कुठल्या नेटवर्क कनेक्टिव्हिटीमध्ये अगर कुठला जर परेशानी येत असेल तरी इथनं रिझॉल्व्ह केल्या जाऊ शकतो.
हां. हं. नेटवर्कमध्ये परेशानी माहीत नाही मला, पण आता ते जे बोलले की गुजराती कंपनी आहे, गुजरातसाठी काम करेल, मग इकडे महाराष्ट्रात तुमचा कारभार आहे एवढा, तो कशाला ठेवलाय?
सर ते जे बोलले होते ना सर, ते त्याकरिता बोललेले होते की त्यांची कंपनी जे म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की माझा जन्म हा गुजरातमधनं झालेला आहे, हे त्यांचं म्हणणं होतं.
हां. हं. बरोबर. हां.
ठीक आहे. आणि तसं बघितलं गेलं, आपण जे म्हणतो ना की आपण आपल्या या म्हणजे नागपूर जिल्ह्यामधनं बोलतो.
हां, पण त्यांचा सगळा कारभार मुंबईत आहे. मग ते काय बोलले माहिती आहे का, की गुजराती कंपनी आहे, माझी कर्मभूमी गुजराती आहे.
हां सर.
मग महाराष्ट्रात त्यांचे उद्योग नाहीत का? इकडे नाही कर्मभूमी?
हो सर, मी समजू इच्छिते. जर समजा सपोज जर तसं इन्फॉर्मेशन बघते, जर तुम्ही कुठल्या शहरामध्ये राहत असाल, जसं मी आता इन्फॉर्मेशन चेक करते, तुम्ही नवी मुंबईमधनं बोलत आहात, बरोबर?
हं. बरोबर. हां. हां.
ठीक आहे, सेक्टर 3 मधनं तुम्ही असं जर कुठे जर गेला आणि तुम्ही जर सांगितलं की मी माझा जो बिझनेस आहे तो स्टार्ट केला होता नवी मुंबईमधनं, ती माझी कर्मभूमी आहे, तर तुमचा बिझनेस कुठेही असेल.
हं. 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 बरोबर. पण त्यांनी मुंबईचं नाव घेतलंय का?
हां सर, मी तेच सांगू इच्छिते की त्यांचं असं म्हणणं होतं की मी गुजरातवरनं ही कंपनी स्टार्ट केली आहे आणि त्यामुळे इथनं स्टार्टिंग झालेलं आहे.
मुंबईचं नाव नाही घेतलं त्यांनी. हा,
त्यांचं असं म्हणणं नव्हतं की ही कंपनी फक्त गुजराती लोकांसाठी आहे किंवा ही गुजरातची आहे म्हणून.
बरोबर. अहो ते काय बोलले तुम्ही ऐका, तुम्ही जिओमध्ये काम करता ना, पहिलं ऐका ते काय बोलले की गुजराती कंपनी आणि माझी कर्मभूमी गुजराती आहे. तर ते असं नाही बोलले की गुजरातसोबत मुंबईमध्ये माझा जास्त व्यवहार झाला, बिझनेस वाढला, तर मुंबई गुजरात गुजराती आणि मुंबई पण म्हणजे माझ्यासाठी कर्मभूमी आहे, असं ते बोललेत का? नाही बोलले. मग आम्ही कशाला वापरू दुसऱ्या पोर्ट?
सर, त्यांचं म्हणणं या पद्धतीने नव्हतं. त्यांचं म्हणणं हे होतं की माझा जन्म हा गुजरातमधनं झालेला आहे आणि ती त्यांची म्हणजे त्यांनी जो
हं? हा, जन्म जन्म झाला तर मग जन्मभूमी बोलले पाहिजे, ते बरोबर आहे. जन्मभूमी तर आहे असेल त्यांची, मग कर्मभूमी पण तेच बोलले ते.
तर त्यांनी त्या रिलायन्स म्हणजे आपल्या रिलायन्सचे आपण म्हणजे जे सिम यूज करतो त्यांची स्टार्टिंग जे आहे ते जिओ गुजरातमधनं झाली असं त्यांचं म्हणणं होतं.
मग मुंबई नाही का कर्मभूमी? हा, मग मुंबईमधून काय नाही झालं त्यांचं?
त्यांचं असं म्हणणं नव्हतं. ठीक आहे. हां सर, मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, मुंबईमध्येच राहतात सर.
हा,
आपण we are all Indians, म्हणजे आपण भारतीय आहोत, सगळे आपण एकत्रच आहोत सर.
अहो हा बरोबर, भारतीय आहोत, पण ते फक्त बोलले की कंपनी गुजराती, ते असं नाही बोलले की कंपनी भारतीय आहे, भारतामध्ये गुजरात आहे, असं काय बोलले नाही.
ठीक आहे. हं, हं. हां.
ते फक्त बोलले की ही कंपनी गुजराती आहे, गुजराती माझी काय कर्मभूमी आहे.
हं, हं. हं.
मग मुंबईत काय झालं नाही तर इथं राहतात ते. नवी मुंबईमध्ये असेल किंवा मुंबईत सगळीकडे महाराष्ट्रात त्यांचं हे चाललं, तर मुंबईचं नाव किंवा महाराष्ट्राचं घेऊ शकत नाही का ते की गुजरात नंतर किंवा गुजरात सोबत कर्मभूमी मुंबई, ते असं बोलले नाहीत.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
मग त्यामुळे भरपूर जण आता माझे जेवढे मित्र आहेत सगळ्यांनाच पोर्ट करायला सांगितले, मी पण पोर्टचा मेसेज पाठवला.
हं, हं, हं. हं, हं. सर, सांगू शकता, तुम्हाला माफी मागू इच्छिते.
जेव्हा ते विधान बदलतील, तुमचा काय फीडबॅक असेल तर त्यामध्ये लिहून घ्या की यामुळे सगळे.
हां सर, तुमचा जो फीडबॅक आहे हा तर समोर फॉरवर्ड केला जाईल, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते ऑलरेडी तुमच्याकडे हां जरूर तुमचा आता करंटली जो तुमचा प्लॅन चालू आहे ना सर, तो 16 दिवसांकरिता ऑलरेडी अवेलेबल आहे.
हम्म. करा करा, तुम्ही मराठी वाटते तर केलंच पाहिजे. हम्म. हम्म. अहो मराठीसाठी 16 दिवस काय, एक आज रिचार्ज केला असता तरी मी पोर्ट केला असता.
ठीक आहे, मी समजू इच्छिते. नाही सर, मी त्याच्यात हां, मी
किती रुपये जाणार आहेत? 250-200 रुपये जातील. मग ते मला अर्ध्या प्लॅनचं काय करायचंय तुमच्या?
समजू शकते सर. ते सर, पण मी तुम्हाला असं म्हणू इच्छिते की ॲटलिस्ट काही दिवस तुम्ही आमच्यासोबत बनून राहा, ज्याच्याकडून तुम्हाला ही ही जे काही तुमच्या मनात जो गैरसमज निर्माण झाला आहे तो तिथनं रिझॉल्व करण्यात येईल सर.
हां, कधी कधी येईल? त्यांनी जेव्हा तेव्हा विधान सगळ्या लोकांसमोर केलं तसं मीडियासमोर करू द्या, त्यावेळी आम्ही विचार करू.
ठीक आहे. हां. हां सर. हां सर, आता जर तुम्ही पोर्ट आउट केलं तर 90 दिवसाचा वेळ लागतो पुन्हा वापस यायकरता जिओमध्ये.
हम्म. 90 काय, मग अशा वेळ असेल तर परत येणारच नाही जिओमध्ये.
ठीक आहे. त्याच्या
जर असं त्यांनी जर त्या विरोधात म्हणजे आता जे बोलले त्याविषयी खेद व्यक्त केला तर विचार करू, नाहीतर परत असे किती आहेत की सगळे आम्ही सोशल मीडियावर हे करू, सगळे पोर्ट आउट करतील.
क्षमा मागू इच्छिते सर. हं, हं, हं. हं, हं.
क्षमा मागू इच्छिते सर, पण होत असेल तर तुम्ही आमच्यासोबत
तुम्ही फीडबॅक लिहून घ्या तिथे आणि सांगा की असे रोज रिक्वेस्ट येत आहेत ह्या कारणामुळे. त्यांनी माफी मागितली तर पुढचा विचार करतील कस्टमर.
हां सर.
कारण आमच्या कस्टमरच्या पैशावर तुमचं jio चालतंय.
हां सर, मी
मुंबईमध्ये सगळं पाणी, लाईट बिल यूज करतात की नाही तुम्ही?
हो सर, समजू इच्छिते, पण निवेदन करू इच्छिते की तुम्ही आमच्यासोबत बनून राहा, म्हणजे मी तुम्हाला इथनं चांगल्यात चांगल्या सर्व्हिसेस जे आहेत ते प्रोव्हाइड करू शकेल सर. अशा कुठल्याही प्रकारचे त्यांनी जे आहे असं त्यांचं मिनिंग नव्हतं सर.
तुम्हाला सांगितलं ना कधी बनून राहाल. विधान जर त्यांनी मागे घेतलं तर मीच काय, सगळेच बनून राहतील किंवा विचार करतील.
हां.
तसं फीडबॅकमध्ये लिहा, मग आम्ही विचार करू.
हो सर. निवेदन निवेदन असेल सर, नागपूर महाराष्ट्रामधनं बोलते आहे.
तुम्ही कुठून बोलताय? ओके. मला वाटलं का तुम्ही पण गुजरातला.
सर, करंटली आमचं वर्क फ्रॉम होम चालू आहे.
ओके.
निवेदन करू इच्छिते, कृपया तुम्ही आमच्यासोबत बनून राहा तर आम्ही तुम्हाला बेटर सर्व्हिस.
आम्ही जास्त विनंती करतो की वाक्य मागे घ्यायला सांगा, मग विचार करू. त्याच्या अगोदर नाही, नाहीतर एकच सिम झाले असे आता भरपूर सोशल मीडियावर सगळीकडे शेअर केल्यावर अजून होतील, मग तेव्हा कळेल की ते काय बोललेत.
हं, हं. हं. हो सर, इथनं तुमचं जे पण म्हणलेली गोष्ट आहे ती समोर फॉरवर्ड केल्या जाईलच.
ठीक आहे. समोर ठेवा, तुम्ही फॉरवर्ड करा, मग विचार करू.
पण होत असेल तर जरूर आमच्यासोबत बनून राहा.
हा, तेव्हाच होईल जेव्हा मी बोललो ना, त्याच्या अगोदर नाही होणार.
तर ह्या इथनं
तसं झालं तर होईल, नाहीतर आम्हाला दुसरे नेटवर्क आहेत, जेव्हा भारतीय आहेत किंवा महाराष्ट्रात मुंबईत राहून महाराष्ट्राची ठेव म्हणजे चांगले हे करतात, त्यांना मानतात. आणि इकडे राहून इकडे सगळं करून जर तुम्ही असं करा तर कशाला जिओमध्ये राहू.
समजू इच्छिते सर, होत असेल तर इन केस तुमचा जर माइंड चेंज झाला सर तर निवेदन
हो, माइंड चेंज होईल, फक्त त्यांनी त्यानंतर माफी मागितली तर होईल, असं नाही होणार.
करू इच्छिते सर.
ठीक आहे, तुम्ही ते फॉरवर्ड फॉरवर्ड करून ठेवा. असे आता तुम्हाला रोज कॉल चालू राहतील फक्त ह्याच विषयामुळे.
हो सर, समजू इच्छिते, पण होत असेल तर तुम्ही आमच्यासोबत बनून राहा तर तुम्हाला इथनं चांगल्या चांगल्या सुविधा ज्या आहेत त्या प्राप्त करवून देऊ शकू सर.
हो, सुविधा काय, सुविधा दुसरीकडे पण भेटतील. काय स्वाभिमान नावाची गोष्ट आहे का नाही?
हो सर, समजू इच्छिते, पण मी तुम्हाला असं सांगते की इथनं त्यांचं तसं म्हणणं नव्हतं सर की त्यांचं
हं? मग त्यांचं म्हणणं काय होतं त्यांनी परत एकदा सांगावं, मग थांबतील लोक. बरोबर, तुम्ही सांगण्यापेक्षा जे बोलले त्यांनी सांगितलं तर चांगलं होईल ना.
हो सर.
बरोबर ना?
आणि त्यांना काय बोलायचं होतं ते जर त्यांनी समोर येऊन सांगितलं किंवा माफी मागितली, खेद व्यक्त केला.
समजते सर. जर यातल्या कुठल्या प्रकारची जर सुविधा आम्ही तुम्हाला प्राप्त करून देऊ शकलो तर नक्की करून देऊ सर.
तुम्ही सांगून फायदा नाही, तुम्ही एक कर्मचारी आहेत, तुम्ही तुमचं काम करता. ठीक आहे, ते पुढे फॉरवर्ड करा, मी पण बिझी आहे थोडं.
तुम्हाला निवेदन करणे.
ठीक आहे.
Okay sir.
Okay, जय महाराष्ट्र.
जिओमधून महत्त्वपूर्ण वेळ देण्या.
मुकेश अंबानी यांच्या या वक्तव्यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.